अमृत महोत्सवी वाढदिवसाचा मानकरी आप्पा म्हणजे सुरेश वर्तक आणि सुविद्य पत्नी आमची वहिनी स्मिता वर्तक ह्यांचं मी आधी स्वागत करते, त्यांना नमस्कार करते. आणि उपस्थित आपण सगळे आज जमा झाला, तितका पाऊस वगैरे पडतो, म्हटलं आता उपस्थितीमध्ये काही फरक पडतो का, पण तरीही आपण बहुसंख्येने इकडे उपस्थित झालात त्याबद्दल आपले स्वागत आहे. आणि कसं आहे ना, बाहेरच्या व्यक्तीविषयी आपल्याला बोलायला जरा आपण व्यवस्थित बोलू शकतो, पण घरातल्याच व्यक्तीविषयी कसं बोलावं, काय बोलावं हा थोडासा प्रश्न पडतो. तरीही मी मला मी पाहिलेला आप्पा आज सांगणार आहे. सगळ्यात म्हणजे आप्पाला लहानपणापासून समाजसेवेचं बाळकडू आमचे तात्या प्रभाकर वर्तक आणि आमचे भाऊ राजाभाऊ, सगळे राजाभाऊ नावानेच ओळखतात त्यांना, त्यांच्याकडून त्यांना आणि वर्तक कुटुंबियांकडून त्याला हा समाजसेवेचं बाळकडू मिळालेले. आणि प्रकर्षाने मी म्हणेल त्याच्या लहानपणापासून सोमवंशी क्षत्रिय समाज महामंडळ वसई यांच्यामध्ये होणारे जे अनेक उपक्रम त्यामध्ये आप्पा हिरिरीने भाग घेत असे आणि तिथून त्याच्या समाजकार्याला थोडीशी सुरुवात झाली असं मी म्हणेन. आणि कुठचंही काम तो नेकीने, सचोटीने, निष्ठेने करत असतो. आणि त्याला म्हणतात ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तो कुठच्याही प्रकारचा हव्यास ठेवून मागे वळून बघत नाही, समोर आलेलं कार्य सिद्धीस न्यायचं एवढंच त्याला माहिती असतं. आणि अशामुळे तो हळूहळू त्याची विविध पदांवर निमण नेमणूक होत गेली आणि त्या पदांना त्यांनी न्याय दिला आणि अजूनही देत आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे. आता त्याच्या लहानपणीची गोष्ट सांगायची म्हणजे त्याला लगोरी, गोट्या खेळणं, नंतर बावखालात पोहणं हे त्याला फार आवडायचं. आणि अजूनही मला वाटतं गेली दोन वर्षच तो फक्त आजार झाल्यामुळे जात नाही, नाही तर गणपती विसर्जनाला त्या बावखालात, शेवाळाच्या बावखालात तो उतरतो आणि इतर मुलांच्या मदतीने तो गणपती विसर्जन करतो. इतकी त्याला त्या बावखालाविषयी प्रेम आहे. आणि तसंच आमच्या आप्पाचं अक्षर फार सुंदर. लहानपणी आमची पुस्तकं जरा जुनीच असायची, कोणीतरी दिलेली वगैरे अशीच असायची, त्यामुळे तिथे नाव घालण्याची एवढी उत्सुकता नव्हती. पण नवीन कोऱ्या वह्या आणल्या की आमची त्याच्या मागे हे लागायची की आम्हाला तू नाव घालून दे, नाव घालून. छान सुंदर हस्ताक्षरात तो आमचं नाव घालून देत असे. तसंच पूर्वी सगळ्यांचीच परिस्थिती गरिबीची होती, आमचीही तशीच गरिबी होती.
त्यामुळे सगळीच लोकं, घरातली सगळी मंडळी शेतीवाडीमध्ये काम करत असत. आमच्या तात्यांचा व्यवसाय वाडीचा होता. तिथे गुलाब, शेवंती, कागडा, मोगरा ह्यासारखी फुलं, जिपरीचा पाला ह्यासारखा व्यवसाय माझे वडील करत असत. मग त्यांना आम्ही घरातली चौ पाचही भावंडं रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत फुलांच्या जोड्या बांधत असू. पुन्हा सकाळी उठून माझा मोठा भाऊ म्हणजे आमचा जगदीश वर्तक, मी आत्ताच बोलून गेला तो, आणि आप्पा एका हातात कंदील आणि एका हातात करंडा घेऊन सकाळी चिनी गुलाब काढायला जायचे. का तर सकाळी ताज्या फुलांचा भाव जास्त मिळत असे, चार पैसे आपल्याला होतील ह्या उद्देशाने ते जात असत. इतके खडतर कष्ट करून नंतर तो माल घेऊन आमचे तात्या दादरला जायचे. आता आप्पाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की कधी कधी त्याच्यावर वेळ यायची, दादरला जाऊन फुलं विकायची. त्यावेळेला तो पार्ला कॉलेजमध्ये होता. तो सकाळी उठून फुलं घेऊन जायचा, फुलं विकायचा. पण आता रिकामा करंड्याचं काय करायचं, निकास रिकामा करंडा कुठे ठेवायचा, हे त्याच्याकडे प्रश्न चिन्ह उभं राहायचं. पण त्याला प्रश्न कधी पडतच नसतात, कारण तो त्याच्यावर लगेच तो उपाय शोधतो. त्याने काय उपाय केला असेल, पार्ला स्टेशनला पार्ला नंबर एकच्या स्टेशनवर जाऊन खांबाला करंडा अडकवायचा आणि मग तो कॉलेजमध्ये जायचा. कॉलेज सुटलं की इतर मुलं एका गाडीने गेल्यानंतर तो तो करंडा घेऊन दुसऱ्या गाडीने पाठोपाठ घरी येत असे. अशा प्रकारचे कष्टसुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. आता मला मला असं बोलता बोलता कोणाच्या लक्षात येईल की तो करंडा गेला असता, मग गेला तर गेला, त्याच्याविषयीची काही चिंता करायची नाही. पण तो प्रश्न त्यावेळेला सोडवला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आम्हालाही सुद्धा काही अडचण, आप्पा भाई बोललाच आता की आम्हाला कुठलीही समस्या आली, वाटलं आता कसं होणार, ह्यातनं कसा मार्ग काढायचा. मग भाईशी बोललं की आप्पाला सांग तू, आप्पा बरोबर करणार. मग आम्ही आप्पाजवळ जातो. मग आप्पा काय चुटकी सरशी लगेच फोन चालू कर, तळागाळातले सगळे मित्र सगळीकडे ओळखी, त्यामुळे ते काम चुटकी सरशी तो अजूनही करतो. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा त्याचं वाडीवर खूप प्रेम आहे. तो वाडीत जातो आणि झाडं कसली लावली, झाड चाफ्याची झाडं लावलेली आहेत, सोनचाफा की जो सकाळीच काढावा लागतो. आणि ती फुलं फार उंच झाड असल्यामुळे असं उंच करून मान करून काठीने काढावी लागतात. पुन्हा ती पडली की तेवढीच वेचावी लागतात. वय वर्ष पंच्याहत्तर आणि त्याच्याबरोबर आमचा भाई असतो, त्याचं वय दोन वर्ष मोठं. ते दोघंही त्याला खूप हातभार आहे भाईचा. आणि मग तो फुलं काढतो, फुलाच्या पुड्या बांधतो, पंचवीस तीस चाळीस अशा पुड्या बांधल्या की तो ते घेऊन वसईला जातो. वसई मार्केटमध्ये सगळ्या त्या फुलाच्या पुड्या सगळ्यांना दिल्यानंतर तो घरी येतो.
तर एकदा असंच आमच्या माईला पण वाटलं आणि मला पण वाटलं तसं, काय करतोस तू आता, एवढ्या वयाचं झालायस तर तू नको ना आता हा बिझनेस करू, दुसरा काहीतरी कर, कशाला जातो ती, तुम्हाला का लाज वाटते? मला नाही लाज वाटत, माझ्या वाडीतलंच फुलं मी विकायला घेऊन जातो, त्यात कसली लाज, जोपर्यंत मला करता येईल तोपर्यंत मी करणार, नंतर मग प्रश्नच नाही. अशा प्रकारचं त्याचं वर्तन आहे आणि तो अजूनही असा व्यवसाय करतो. आता रिटायर्ड झाल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतं की अरे आता वेळ कसा घालवायचा, कसा वेळ घालवायचा, हे मुंबईवाल्यांना तर जास्तच पडतं, पण आमच्या बापाला चोवीस तास पण पुरे पडत नाही, इतका तो मग्न असतो वाडीमध्ये, समाजकार्यामध्ये, सगळीकडे. इतकंच करून तो थांबला नाही, तर रिटायरमेंटनंतर त्याने स्वच्छंद टूर्स सहली काढणं, पर्यटनाची आवड असल्यामुळे तो त्या क्षेत्राकडे वळला आणि त्यांनी तिची स्थापना केली. तशा अनेक लहान मोठ्या संस्थांचा तो संस्थांची त्यांनी स्थापना केलेली आहे. त्यातील एकाचा उल्लेख मी इथे करू शकते की त्याला वाटतं की आपल्या सभोवतालच्या समाजाला सुद्धा आपण वरती घेऊन गेलं पाहिजे, कारण आपण आपण जरी विकसित झालो, सुधारणा झाल्या, तशा आपल्या आजूबाजूला जे दोन समाज आहेत म्हणजे मच्छीमार लोक, कोळी समाज, भंडारी समाज, त्यासाठी त्यांनी सर्वांच्या बरोबर एक प्रतिष्ठान स्थापन केलं, ते म्हणजे आधार प्रतिष्ठान. आणि काय केलं असेल त्यांनी पहिलं, तर त्याला कळलं होतं की ह्या कोळीवाड्यामध्ये बहुत गाव तिथे हे आहेच, भांडणं आहेतच, आणि म्हणून त्यांनी म्हणजे न्यायालय प्रविष्ट असलेल्या ज्या काही तक्रारी होत्या किंवा त्यांची भांडणं होती, तर ती त्यांनी हां ती त्यांनी ॲडव्होकेट ॲडव्होकेट देवेंद्र राऊत ह्यांच्या सहकार्याने त्या केसेस माघारी घेऊन तंठे बखडे गावातच त्यांनी सोडवले. आणि त्यानंतर आणखी म्हणजे त्या गावामध्ये कोळणी आहेत, त्या एका विहिरीवर दुपारभर कपडे चोळत असतात आणि आठ त्याच्यात वयोवृद्ध पण असतात, त्यांना वाकून ती सगळी कामं करावी लागतात. त्यांच्यासाठी त्यांनी ओटे बांधून दिले, गटाराची व्यवस्था केली, अशी छोटी मोठी गावासाठी कामं केली. आज त्या गावामध्ये सगळे लोक गुण्यागोविंदाने नांदतात आणि तिथे त्यांच्यासाठी त्यांनी अनेक कार्यक्रम सुरू केले. आणि एक गोष्ट त्याचं सांगावीशी वाटते की दहा वर्षापूर्वी आपल्याला लक्षात असेल की माहीत नाही, पेपरमध्ये एक बातमी आली होती की अकरा खलाशांचा बोट फुटून बोटीची दुर्घटना झाली होती आणि त्याच्यात अकरा खलाशी मरण पावले होते.
त्यांच्या कुटुंबियाची किती किती अवस्था कशी झाली असेल. म्हणून त्यांनी काय केलं की ह्या सगळ्या लोकांना घेऊन, गावातल्या लोकांना घेऊन, देवेंद्र राऊत देवेंद्र राऊत व ह्या सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्या जवळ आप्पांनी पुढाकार घेऊन अकरा लाख रुपये जमा केले आणि सर्व कुटुंबियांना एक एक लाख दिले. किती मैलाचा दगड आहे, अकरा लाख एवढ्याशा जागे गावातनं करायचे, तर हे मोठं काम त्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. त्यामुळे आज त्या गावामध्ये सुख शांती आनंदाने एकोप्याने लोक राहतात. आणि त्यानंतर काय झालं, त्याची तब्येत थोडी बिघडली आणि त्यामुळे ते कार्य थोडंसं माघारी पडलं, पण ठीक आहे, होईल त्यातही सुधारणा. त्यानंतर मित्र मित्र परिवार परिवार खूप आहे. जसं गरजवंतांच्या गरजवंतांच्या हाकेला धावून जाणाऱ्या, जरासं थोडं लांबलं भाषण पण ठीक आहे, गरज गरजवंताच्या हाकेला धावून जाणाऱ्या आप्पाचा मित्रपरिवार दांडगा आहे. तळागाळातील लोकांपासून तर मोठ्यांपर्यंत त्यांच्या या त्याच्या या समाजकार्यात त्याची पत्नी म्हणजे आमची वहिनी स्मिता वहिनी हिचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. कारण एकच पुरुष सगळं काही करू शकत नाही, ती घर सांभाळे. पण हेही सांगावंसं वाटतं की ती सुद्धा एक उत्तम कार्यकर्ती आहे, समाजसेविका आहे आणि ती अजूनही कार्यरत आहे. आणि एका घरातले हे दोन्ही पती पत्नी समाजकार्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. अशा ह्या अशा ह्या माझ्या आमच्या आप्पाला वहिनीला निरोगी निरामय आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे लांबलेले भाषण संपवते.